समजा तुम्ही एक्झाममध्ये असा प्रश्न पाहिलात, एक्स स्क्वेअर बरोबर minus one, square minus one, तर काय कराल? कोणताच नंबर स्वतःला दोनदा गुणून नेगेटिव्ह येत नाही. म्हणजेच दोन वेळा एखादा नंबर तुम्ही गुणता तर तो कधीच मायनस येऊ शकत नाही. मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय? किंवा खरंच उत्तर असतं की नाही? पण जर उत्तर दिसत नसेल तर ते असू शकतं. एक असा नंबर ज्याचं अस्तित्व तुम्ही फक्त कल्पनेत समजू शकता. सोळाव्या शतकात इटलीत एक वेडा पण अफाट हुशार गणित तज्ज्ञ जन्माला आला, गेरोलॅमो कार्डानो. त्याला सॉल्व्ह करायची होती एक इम्पॉसिबल वाटणारी समीकरण, एक्स स्क्वेअर अधिक एक बरोबर शून्य. त्याने लॉजिक तोडलं आणि इमॅजिनेशन चालू केलं. जर उत्तर कुठलाच रिअल नंबर देऊ शकत नसेल, मग आपण एक नवीन नंबर बनवूया. त्याने बनवलं आय, ज्याचं स्क्वेअर केलं तर मायनस वन येतं, म्हणजेच I square बरोबर मायनस वन. लोक हसले, टीका केली, माणसांनी बनवलेला नंबर जो कुठेही दिसत नाही, हा इमॅजिनरी तर आहेच हो, म्हणूनच नाव ठेवलं इमॅजिनरी नंबर. पण काही काहीशा अशाच इमॅजिनरी कल्पनांनीच आज विज्ञान घडवलं. सगळे रिअल नंबर्स म्हणजे जे तुम्ही मोजू शकता, दिसू शकतात, पण काही प्रॉब्लेम्स अशी येतात जिथे आन्सर रिअल नसतं, तिथे वापरलं जातं कॉम्प्लेक्स नंबर, म्हणजेच रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट. उदाहरण electric circuit, signal waves, quantum physics, three D games, M R I scans, ही सगळी फील्ड चालतात या इमॅजिनेशनवर. आपण शिकतो जे दिसतं ते खरं, पण इमॅजिनरी नंबर्स शिकवतात जे दिसत नाही, त्याशिवाय या जगाचं गणित पूर्णच होत नाही. खरं तर जी लोक विजनरी असतात ते सुद्धा सोसायटीला इमॅजिनरी वाटतात, पर्यंत त्यांनी जग बदललेलं नसतं. आजच्या जगात इमॅजिनरी नंबर्स नसतात तर तुमचं WhatsApp, internet, G P S, rocket science काहीच शक्य झालं नसतं. कारण रिअल गोष्टी बनवण्यासाठी इमॅजिनेशन हवीच लागते. सो नेक्स्ट टाइम कुणी तुमच्या आयुष्याच्या इमॅजिनेशनवर हसलं, त्याला सांगायचं I square बरोबर मायनस वन, पण त्याशिवाय समीकरण सुटत नाही.
कमेंट करा, तुमच्या आयुष्यातील अशी कोणती गोष्ट आहे जी रिअल नाही पण तुम्हाला जगवते. लाईक नक्कीच करायला पाहिजे आणि शेअर तर केलंच पाहिजे. सबस्क्राईब केलं तर उद्याचा एपिसोड नक्की वेळेत भेटेल. भेटूया उद्या एका माइंड ब्लोईंग एपिसोड सोबत. एका बशीत साचलेली बुरशी जिच्यामुळे जगभरात कोट्यावधी लोकांचं आयुष्य वाचलं. ऐकून थोडंसं वेगळं वाटेल, पण हेच बघणार आहोत उद्याच्या एपिसोडमध्ये, पुस्तकाच्या पलीकडे. आणि असंच स्मार्ट पद्धतीने जर शिकायचं असेल तर रोज रात्री दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मी येतो लाईव्ह रात्री नऊ आणि दहा वाजता. एकदा जाऊन आपल्या क्लासचं संपूर्ण कंटेंट बघा, नक्की कुठे कोणती गोष्ट अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा अजून दोन मालिका आपल्या सुरू आहेत, संध्याकाळी सात वाजता आणि सहा वाजता. सात वाजता जी मालिका सुरू आहे ती आहे पुस्तकाच्या पलीकडे. आठ वाजता जी चालू आहे ती आहे अर्ध सत्य. म्हणजेच रोज तुम्ही जे करता त्यामागे दडलं आहे काहीतरी अर्ध सांगितलेलं सत्य. आणि खरं काय आहे ही मालिका म्हणजे आपल्या भारताचा विस्तार, या जगाचा विस्तार. नक्की या भारतात आणि जगात काय चाललंय ह्याच चालू घडामोडी मी त्या मालिकेमध्ये घेऊन येतो. खरं काय आहे. सो भेटूया उद्याच्या सातच्या एपिसोडमध्ये पुस्तकाच्या पलीकडे. अर्ध सत्य बघायला विसरू नका बरं का, आणि लाईव्ह तर यायलाच लागते.